maharashtra शासनाच्या महत्त्वाकांक्षी अशा माझी लाडकी बहीण योजना amravati विधानसभा मतदारसंघात प्रभावीपणे राबवली जात आहे. त्यामध्ये एक जुलै दोन हजार चोवीस ते तीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत आलेल्या पन्नास हजार महिलांचे प्रस्ताव मंजूर करण्यात आले असून आमदार सुलभा खोडके यांच्या अध्यक्षतेखाली संनियंत्रण समितीच्या वतीने मान्यता देण्यात येत आहे.
महिलांचे आरोग्य व पोषण आणि त्यांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी तसेच कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी शासनाच्या वतीने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेमध्ये पात्र लाभार्थी महिलेला दरमहा पंधराशे रुपये अनुदान देय राहणार असून यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज करायचा आहे. amravati तालुक्यातून माझी लाडकी बहीण योजनेकरिता जवळपास एकोणऐंशी हजार अर्ज प्राप्त झाले आहेत. यामध्ये पन्नास हजार अर्ज हे amravati विधानसभा मतदारसंघ शहरी भागातील आहेत. या प्रस्तावांना आमदार सुलभा खोडके यांच्या अध्यक्षतेखालील संनियंत्रित समितीच्या बैठकीत मान्यता देणार असून लवकरच लाभार्थी महिलांच्या खात्यात दोन महिन्यांचे अनुदान थेट डीबीटीद्वारे जमा करण्यात येणार आहेत.